私たちの意 e はないのですが、私、ね、たちどこかにいのです。私たちはがです。私たち一いるす。私たにいるのでに মহারাষ্ট্র জিহার জিহ্যাত গেলো পুড়া গেল সোলাপুর জিহ্যাত গেল জলগাঁ জিহ্যাত গেল নাশিক জিহ্যাত গেল অহমদনগর জিহ্ধ গেল জামিন মধ্যে গেলো গেল। पहिली गेलो आणि आज धाराशिव म्हणजे त्याच्यामुळे एक गाव झाली की शास्त्र शास्त्र बोलून माझा घसा बसला पण घसा बसला याचा आणखी काही हो आज देशाच्या समस्या जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही मी जागे जा झालो नाही अनेक संकटांना अनेक तोंड घ्यावं लागेल आणि म्हणून मोदी हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की वास्तव प्रशासन काय आहे हे तुम्हाला सांगावं या हेतूनच वास्तव आहे आपला देश हा सामान्य लोकांचा देश आहे लोकांच्या समस्या सांगत आहे काय सांगत आहे हे माणूस असो शहराचा मध्यम वर्गी असो त्याला विचारले तुझ्या पुढचे आश्चर्य काय पहिलं उत्तर येतं महागाईनं शासन गेलं आधी महागाई कोण गेली जायची राज्याचं क्षेत्र नाही आणि त्यांचं आश्वासन काय होतं हे राज्य करते एकोणीसशे दोन हजार चौदा साली सत्तेवर आले दोन हजार चौदा लागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की सत्तर पन्नास टक्क्याने पन्नास दिवसामध्ये मी कमी करतो आज झालं ज्या सांगितल्या त्यावेळेला पेट्रोलचे दर होते एकाहत्तर रुपये mm .Yeah, yeah, yeah. ते एकाहत्तर रुपये दर लिटरचे पन्नास दिवसात कमी करणार होते आज तीन हजार सहाशे पन्नास मिळत आले पेट्रोलचे दर झाले आले का आज पेट्रोलचा दर एका लिटरला एकशे सहा झाला म्हणजे हवसा एकटाचं पन्नास टक्क्यांनी कमी करायचं असं असं आणि आत्ता एकशे सहा करून टाकलं हे चल प्रवास वाढत असतो हे चूर वाढलं तर शेतकऱ्याचा चिथीचा वाल निकाल न्यायचं म्हणलं तर त्याचा वेग वाढतं पेटल वाढलं वाढल्याच्या नंतर घरचं आणि महागाची ही झेड सामान्य माणसाला अधिक बसावी लागते एक भाजप अनेकांच्या घरामध्ये आज केला गॅसचा सिलेंडर आहे काय किंमत होती मोदींनी दोन हजार चौदाला घरगुती गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची कौल केली साधे दत्त्वाचे सिद्ध ते रे एका क्षीर मेला आणि आठ दावा असते से सिद्ध हर संजायिसो शिवेंद्र से दरवाजे कृत्रिम से दरवाजे विजय से दरवाजे सामान्य अंतचा संसार आणि व्यवहार झाले हे जीस दिस अवगुण आजिसव शनि साईंस या देशामध्ये तरुण लोक आहेत आणि आमच्या समोरचा सगळ्यात मोठा लक्ष कोणता असेल तर तो वेटारीचा आज तर वेटारीच्या घटनाची काय स्थिती या जगामध्ये एक संघटना आहे तिचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेव्हर अहमदाबाद तामगावांचा आणि बेरोजगार तरुणांचा सर्व दराचा अभ्यास करतात आणि त्यांनी असा आभार दिला की हिंदुस्थानामध्ये सोमवार मूल जर लोक घेतली तर त्याची सत्याऐंशी मूल ही लेखा होईल सत्त्याऐंशी टक्के चौदांच्या हृदय आज लेखा दिलं आणि त्यांना सोळा टक्के रोजगार द्यायचा उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं केला काय केलं सत्याचा स्वच्छचा सत्याचा गैरवापर कसा केला नेहमी वाजवला असताना संकल्पाचा केलं देशामध्ये झारदे नावाचे राज्य आदिवासींचे राज्य तिच्या आदिवासी मुख्यमंत्री गैरवादिवासींच्या प्रश्नासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामावर दिल्ली सरकारने मदत केली नाही म्हणून त्यांनी तिथे तीन मोदींचा परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज तुम्ही आवड देतात मराठी उल्लेख केला अवश्य सरकार दिल्ली देशाची राजधानी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे Sıçarsan sen söyledin mi ya? Değil mi söyledin? Aynen geçen sınırlar mı? Reçen sınırlar mı? Polisler sınırlar mı? Zekat edelim dünya öyle yeter. Ayın Her vakit açıp तुम्ही त्याचं दिली अनेक गोष्टी सांगता येतील महाराष्ट्रामध्ये आजच माझ्या एक दोष आली एक दोष अशी आली सविस्त्री महाराज कवितेच्या लोकांना तिथे काहीतरी आजार झाले तर त्याचा एक मुख्य माणूस संजय पानसेने त्याचं नाव के aşık सेक्टरम तकती त्र मार्ते झाली सांगोचा सचिवजी tam सांगत से सचिव शिंदे ना असे बाजी आला आमदार आज खासदार मध्ये लोक हंसे उन्हे दावे से अन संचा सहायता जंगा Az mülkişe desek, sevme hakikaten inşi döndüse desek, hesap için saçı hal. Ki saçıysa gayrı hakikaten sevme. Kendi ek Az, yad ve saçı, feda-i müntüke sahip. Ancedesiçe vaziyete sahip. Ve yan yerdeki öde, o valinin altına muhteşem hasretini yiye kemer, keçimse mazda sakrante kestirir. <laughs> yad माझ्या अनेक कलशाचे संबंध पद्मच्या भारतांचे होते आणि त्यांना साथीजी शेतीजी त्यांनी उस्मानाला दाराशिव हा दिला विकासाच्या संदर्भात पुढे जेव्हा पाहिजे की मनापासूनची इच्छा होती पुढे दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी त्या आल्यापासून ऐकतोय Diye konuşan hadisinden ya diye ben de aslında şöyle, aynı konuşan hadisinden etmemi kast eder. Afset de var, o hatta sadece bir noktaydı. Yansıyan her insan, ben aşkıyla, işte aslında tabii ki kastı oldu. Durman yok. ne diye आज दाराशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरब मानवण्याची अत्यंत आवश्यकता होती असा असताना हॉस्पिटलतील फादरांनी मिळवली आणि ते नव्या मुंबईतमध्ये आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते kesarsa ya daha siz bilmeyin sevgili öte göre cennet nerede sanayi nerede sa yasakta çıkınca yukarına suyla birine çıkınca çıkan ya hasil sese vasfet hasil sese kalite sayılmıyor अनेक गोष्टी केल्याने त्यांचे चिरंजीव अहमदा नसते अहमदाब नसताना मंत्री केलं हे तुला ती काहीतरी लोकांच्यासाठी करतील पण आज विसा आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग विषयचा तुळजा होईल आणि धाराशिव जे ऐकले माझ्यासाठी धक्का हा वर्षा आणि याला उत्तर एकच आहे

कधीही सोय नाही असं व्यवस्थित जनता आहे अशा आज ओम प्रकाश राजे निर्वास यांनी विनंती असे त्यांनी करतो आणि माझे दोन सौदे सोडत यानंतर अकरात होईल मी सर्वांना विनंती करतो की आभी आपण सर्वांनी उभे राहून सक्षन राष्ट्रगीताला सुरुवात करावी एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे शुरू कर Thank you.